अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे होळीच्या दिवशी घरातल्या प्रत्येक व्यक्तीने काय करावे, काय करू नये. त्याचबरोबर होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीच्या जी राख असते त्याचे काही खास उपाय आज ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा. चला तर मग आजचा आपलं विषय आहे घरातल्या प्रत्येक व्यक्तीने होळी पेटल्यानंतर गाईचे तूप, 11 लवंगा, 7 बत्तासे, 5 विड्याचे पाने, गोटा खोबर, नारळ, पुरणपोळी नैवेद्य, वरण भात नैवेद्य घेऊन सर्व हे साहित्य घेऊन आपल्याला होळीची पूजा करायची आहे. 11 प्रदक्षिणा मारल्यानंतर गोटा खोबर, नारळ, तूप, नैवेद्य हे होळीला दाखवायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. ह्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी वाढते आणि कष्ट दूर होतात. होळीच्या दिवशी काळ्या कपड्यामध्ये मूठभर काळे तीळ घेऊन आपल्या खिशात दिवसभर ठेवायचं आहे. सकाळी हे पुडी एक बांधून काळ्या कपड्यामध्ये बांधून दिवसभर आपल्या खिशात ठेवायचे आहे. रात्री होळी पेटवल्यानंतर ती होळीमध्ये टाकून द्यायचं आहे. असे केल्याने आपलं जे काही त्रास आहे ते निघून जातो. 7 गोमती चक्र घेऊन प्रार्थना करा आणि शत्रू माझ्या जीवनातील कोणतेही बाधा टाकू नये, अशी मनातील सर्व कामे व्यवस्थित होऊ दे अशी प्रार्थना करून ते गोमती चक्र होळीत टाकून द्यावी. होळीच्या दुसऱ्या दिवशी जी काही राख आहे, होळीची जी काही राख आहे ती राख दुसऱ्या दिवशी घरी घेऊन यायची आहे. त्याच्यात थोडंसं मीठ व राई मिक्स करून घरात आणि जवळ एका पुडीमध्ये बांधून नेहमी ठेवायचं आहे. असे केल्याने भूत प्रेत नजरदोष करणीबाधा ह्याच्यापासून संरक्षण होते. होळीच्या दिवशीपासून रोज 40 दिवस आपल्याला बजरंग बाणाचे रोज 3 पाठ करायचे आहेत. असे केल्याने सुद्धा आपली मनोकामना पूर्ण होते. होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराला 21 गोमती चक्र अर्पण करायचे आहे. असे केल्याने व्यापार आणि नोकरीमध्ये उन्नती होते, व्यापारात वृद्धी होते. ग्रहदोष जाण्यासाठी, नवग्रह दोष जाण्यासाठी होळीच्या दिवशी खास उपाय करायचे आहेत. होळीची राख घेऊन ती आपल्या अंगाला लावून स्नान करायचं आहे. दुसऱ्या दिवशी होळीची राख घेऊन आपल्या अंगाला लावून स्नान करायचं आहे आणि शिवलिंगाला भस्म म्हणून ती राख शिवलिंगाला अर्पण लावून अभिषेक करायचा आहे. आणि घरी चौमुखी दिवा लावायचा आहे आणि सर्व देवांची पूजा करायची आहे. यामुळे घरातील बाधा निवारण होते. राहू दोष असेल तर एक नारळाचा गोटा घेऊन त्यात गोड तेल भरून थोडा गूळ टाकून ते नारळ अंगावरून उतरून 7 वेळा उतरून होळी टाकून द्यावे. असे केल्याने वर्षभर राहूचा त्रास दोष निघून जातो आणि सर्व अडथळे दूर होतात. जर नेहमीही धनहानी होत असेल, पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाकावा व चौमुखी दिवा लावून ठेवावा. त्या दिव्यामध्ये 11 काळे उडीद टाकून चौमुखी दिवा लावून प्रार्थना करावी आणि जेव्हा ते दिवा शांत होईल, विझेल, ते बाहेरच ठेवायचं आहे. आणि संध्याकाळी जर होळी पेटवली तर ते दिवा त्या होळीमध्ये अग्नीमध्ये टाकून द्यायचा आहे. ही उपाय श्रद्धेने केल्याने आपल्या ज्या काही वाईट शक्ती, वाईट नकारात्मकता आहे ती सगळी जळून जाते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि घरात आनंदाचं वातावरण राहते आणि आपली प्रगती होते. जर आपल्या नेहमी दुर्घटना, संकटे फार होत असतील, दुर्घटना होत असेल, फार संकटे आपल्यावरती येत असतील तर होळीच्या दिवशी 5 लाल मुंजा आणि 5 काळ्या गुंजा, लाल गुंजा आणि काळे गुंज व एक नारळ घेऊन होळीला 11 प्रदक्षिणा मारून नंतर ते सर्व गुंज व नारळ होळी टाकून द्यायचं आहे आणि डोक्यावर उतरून टाकून द्यायचं आहे. असे केल्याने सुद्धा आपल्यावर जे काही संकटे, दुर्घटना येत आहेत त्यापासून आपलं संरक्षण होते. समजा आपल्या जर मुलांच्या लग्नामध्ये विलंब होत असेल, उशीर होत असेल तर ह्या दिवशी होळीच्या दिवशी आपल्याला दिवसभरामध्ये एकदा आपल्याला 2 विड्याचे पानं, एक अख्खी सुपारी, एक हळकुंड घेऊन शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला अर्पण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की आपलं लवकरात लवकर जोडीदार, योग्य जोडीदार मिळावं.
आणि विनंती करून यायची आहे. आणि तेच उपाय दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाच्या दिवशीसुद्धा तेच उपाय आपल्याला करायचा आहे. एक दोन विड्याचे पानं, एक अख्खी सुपारी आणि एक हळकुंभ नेऊन भगवान शंकराच्या मंदिरात अर्पण करून भगवान शंकराला विनंती करून आपलं लवकरात लवकर विवाह योग यावं आणि योग्य जोडीदार आपल्याला मिळावं म्हणून भगवान शंकराला विनंती करून यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला भगवान शंकराशी आपल्याला होळी खेळायची आहे. आपल्या जीवनामध्ये आपल्या मनासारखं सगळं मनासारखं घडावं, सगळ्या इच्छा पूर्ण व्हावं. जसं रंगीबेरंगी रंग आहे तसंच रंग आपल्या जीवनामध्ये सुद्धा खुलून यावं म्हणून एक लोटा पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये अष्टगंध किंवा लाल चंदन घालायचं आहे. लाल चंदन घालून आपल्या ज्या काही मनोकामना आहेत ते पूर्ण व्हावं म्हणून ते पाणी आपण भगवान शंकराला अर्पण करायचं आहे. पिंडीवर अर्पण करून भगवान शंकराला विनंती करायचं आहे. हे उपाय आपण होळीच्या दिवशी 13 तारखेला पण करू शकता आणि 14 तारखेला पण करू शकता. दोन्ही दिवस केलं तरी अतिउत्तम. जरी दोन्ही दिवस शक्य नसेल तर तुम्ही धुलिवंदनच्या दिवशी किंवा होळीच्या दिवशी आवर्जून भगवान शंकराशी होळी खेळा आणि लाल चंदनचं जल भगवान शंकराला अर्पण करा आणि आपल्या मनोकामना बोलून या. बघा, तुमच्या पुढच्या होळीपर्यंत तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होईल. तर ह्या सगळ्या उपाय आपल्याला होळीच्या दिवशी करायचे आहेत. तर ही होळीविषयी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली? जर माहिती योग्य आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करून बेल आयकनचं बटन प्रेस करा. म्हणजे अशीच नवनवीन माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ सगळ्यांना ग्रुपमध्ये शेअर करा, म्हणजे सगळ्यांना माहिती कळेल होळीच्या दिवशी काय करावे. धन्यवाद. शुभ दिवस जावो. श्री स्वामी समर्थ.